तुला काय दोन लग्नाची गरज आहे रे?
आई एवढं तुरु तुरु बोलायला तुझ्याकडून शिकलाय काय तो? चांगलं बोलते त्याच्यात पण तुला प्रॉब्लेम. चांगलं बोललो तर
एक बाळ आहे ना, हा अजून एक बेबी झाली.
ए बाबा अजून दुसऱ्या लग्नाची गोष्ट केली म्हणून जरा मला
काय मोठा खुश झालाय. समजलं को इशारा कॉपी रहता है, इतना याद रखना.
कॉपी
मी काय तिला प्यार करत नाही काय?
ना तू ना गो नाही ना तू ना तुला प्यार करते हो.
सर्व कामं करते, समजलंस ना?
कोण?
जास्त बोलू नकोस.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे Sunday, तर Suundayspecial तुमच्या घरी काय बनवलेलं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आई घरी आहे आणि आईने खूप छान असा नाश्ता मला देणार आहे. आईला विचारू का आई नाश्ता काय बनवलायस तू आज माझ्यासाठी?
काय रे, हे बघ तर रस्सा आहे आणि चपाती आहे गरम गरम, खाऊन घे.
अरे बापरे, अह बघितलं ना, आज आई घरी आहे फुरसतमध्ये एकदम. आईने आज नाश्ता दिलेला आहे, चपाती आहे, थोडं नॉनव्हेज आहे आज, कारण की Sunday म्हणून काहीतरी स्पेशल आहे आपल्यासाठी. तर चला आपण नाश्ता करू, तोपर्यंत आई बरोबर तुम्ही बोला. काय बोलते आई, बोल.
आता प्रतिभा पण नाही आणि बाबू पण नाही.
तुला बरं आहे ना प्रतिभा? नाही तर
ए शाण्या, सरळ बोलत जा.
अरे आई बस काय, ती असल्यावर तर भांडणं करता तुम्ही दोघी. मी तुम हा मग
भांडणं करता म्हणून काय आला, दोघीच असतो ना. भांडणं केली तर काय बोलतो ना लगेच, का आबाला धरून राहतो काय? असा बोलतोस तर काय आठवण येत नाही काय मला?
अरे तसं नाही, असल्यावर भांडणं करायचं आणि नसल्यावर मग आठवण येते आणि हे
अरे मग ते पण केलं पाहिजे ना, भांडणं पण केलं पाहिजे, गोड पण बोललं पाहिजे. काय बोलतो मग?
मग तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
आता दोन तीन दिवस झाले ते नाही तर एकदम घर खाली, बाबू पण नाही तर घर खाली.
बाई भडकले. म्हणजे दोन तीन दिवस झाले, कारण की कसं माहिती दोन तीन दिवस झाले ती नाही प्रतिभा, म्हणून इथे टोमणे आमने चालू नाही आहेत, कोणाला सतवणार काय काय टाइमपास तेवढा, बरोबर की नाही?
मग तोंड बंद करून कामं करते मी.
हम्म ती असल्यावर ती असल्यावर तोंड बंद करून कामं करते का
असली का कामं जर. अरे बोलते पण, हसते पण, सर्व कामं करते, समजलंस ना?
कोण?
जास्त बोलू नकोस तू.
भडकले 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 भडकले. तर मित्रांनो आई भडकले आता. खरंच प्रतिभा नाहीये आणि वेदांत नाही तर घर एकदम खाली खाली आहे.
मग
अगं बाय काय तुझा राग राग तुझा ठुमरी आहे का भैरवी आहे
अरे काय ठुमरी का भैरवी, मी काय तिला प्यार करत नाही काय?
ना तू ना गो नाही ना तू ना तुला प्यार करते हो लय. आता बघू बर्थडे आहे तिचा एक तारखेला, काय करायचं काय नाही ते बघ आता बाबा तू.
ए बाबा, कपड्या बिपड्याचं मला समजत नाही. मी तिला आपला पाकिट देईल, ती आपला काय पण तिने घ्यावा.
पाकिट पर्स पर्स मग कवा आता तू देशील पाचशे आणि सहाशे रुपये, त्याच्यात काय येणार आहे?
हा ए पर्स नाही रे, कवर, पाकिटचं कवर.
काय तू पण यार.
अरे तू बघ तर मी तिला काय देते ती.
ओ my gets, म्हणजे सस्पेन्स आहे.
मग म्हणजे तूच तिला काहीतरी मोठं मोठं हे घेणार. हे बघा, कपड्याचं मला काय समजत नाही, काय नाही.
ऑब्वियस ऑब्वियस ऑब्वियस.
आणि मी कधी कोणाला कपडे घेत नाही. कुठं पण गेली तर मी प- पाकिटच भरते, म्हणून मला काय ते कपड्याचं खेळणीचं काय समजत नाही. नातू असून दे, कोण दुसरं बाहेरचं कोण असून दे, मी कवरच भरून देते. माझ्या इच्छेप्रमाणे ज्याची शक्ती तशी भक्ती करते मी.
संपला असेल बोलणं,
आणि आता कपडे पण घेतले, पसंत आले तर बरं आहे. त्यादिवशी तिला पैसे दिले का ते आपलं तिच्या मनाने काय पण घेऊन येऊन देत, साडी आणून देत, ड्रेस आणून देत, मी खुश.
तुझं बोलणं संपलं असेल तर मी
बोल बोल, कालवण तिचा थंड झालाय.
हा मग तेच सांगतो, मी नाश्ता करून घेऊ की नको तुझं बोलणं संपलं असेल तर?
कर मग नाही, तू असं बोलतोस तुझा प्रतिभा नाही तर मग झगडा करायची, हे करायची.
नाही बरं, अरे बघ, ती असते तेव्हा तू भांडणं करायची का नाही?
हा, मी भांडणं करायची
अरे सॉरी सॉरी सॉरी, ती असते तेव्हा भांडणं व्हायची ना आपल्या घरात. मला ती नाही तर तू खुशीने नाचली पाहिजे, माझी सून घरी नाही आता मी नाचते एकदम.
कशाला नाचते?
हा काय आहे तो पण यार.
ती आल्यावर नाचल मी.
वा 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 वा.
मग असं सून नाही म्हणून काय मला काय दहा पाच सून आहेत काय? भांडते पण तेवढी प्यार पण करते, कोणाला समजो ना समजो.
ओहो, हा ते तर आहे.
हा
मला वाटलं फक्त म्हणजे वरवर माया आणि उपाशी निजगो बाया.
बाबा, वरवर माया नाही हा बाबा, समझ को इशारा कॉपी रहता है, इतना याद रखना.
कॉपी
हाँ, कॉपी रहता है.
समजने वाले को इशारा कॉफी.
हाँ.
तू कुठून शिकली कुठून सगळं पण हे सगळं?
अरे दोन शब्द बोलायला पण पाहिजे, दोन शब्द रागवायला पण पाहिजे, दोन शब्द भांडायला पण पाहिजे, दोन गोष्टी आनंदात पण घेतलं पाहिजे.
मी बसतो थोडा. हा बोल.
तर मला काय दहा पाच सुना नाहीत तर ह्या सुनाला हाकलू आणि दुसरं तुझं लग्न लावून देव, आणि असं मी स्वप्न पण नाही बघणार, समजलास काय?
ठीक आहे, ओके.
चल चल, नाश्ता करून घे आता, लय बोलतोस पोपटासारखा.
नाही तू दुसऱ्या लग्नाची गोष्ट केली म्हणून जरा मला
अ, काय मोठा खुश झालाय.
मन में लड्डू फुटा,
अ, अगं बाई, लय लड्डू फुटला का मनमे? अ,
मन में दुसरा लड्डू फुटा,
अरे मी कशाला इथं अ, दुसरं लग्न लावायला?
दुसरं लग्न लावायला. तूच तर बोललीस की दो- दोन लग्न आणि असं
हम्म. अ, दोन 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 लग्न हाय ना, तिलाच बघ चांगला आनंदात.
एक आराम करेल सून, एक काम करेल. एक सून आराम करेल, एक काम करेल.
कशाला मी आहे ना, हाय तोपर्यंत करते ना मी काम.
अरे किती जण करतात दोन लग्न, काय तू पण यार.
तुला काय दोन लग्नाची गरज आहे रे?
अरे मला गरज नाही, पण तू आता विषय काढला म्हणून जरा,
मग हा, काढला कसला विषय काढला, कसला विषय काढला?
तू आता विषय काढला
दादागिरीची कामं नको करूस. हा, माझा डोका फिरतो.
तर
पहिलं तर सोनं ते अं, हे असतं माहितीये काय,
नाही आता प्रतिभा नाही म्हणून जर तू विषय काढला तर जरा मला पण थोडं बरं वाटलं की चल बाबा आई काहीतरी विचार माझ्यावर,
ओ प्रतिभा नाही म्हणून विषय काढला म्हणून तुझं दुसरं लग्न लावून देव.
म्हणजे असं विचार थोडा मनामध्ये
ओय कसला विचार करतोस?
थोडा कर विचार.
आ, मी नाही विचार करणार. हाय तो सोना आहे बघ.
अरे पण तुझी भांडते ना आई ती, काय तू पण यार
भांडते म्हणून काय आला का तिला काय सोडून देऊ काय?
बाई भडकले.
माझी सून ती माझीच सून राहणार, एवढं लक्षात ठेव. परत असा विषय काढू नको ना संजोग.
एवढा प्रेम तिच्यासमोर करायचं ना मग.
अरे प्रेम केल्याने मग जास्त डोक्यावर चढतात.
हा ते पण आहे.
आपण दाखवायचं रे बाबा सासू जीव लावते, मग तिला माहिती पडतं हा बाबा आई दोन शब्द बोलते पण आईला पण प्यार येतो लगेच.
मग दुसऱ्याचं काय, दुसरं लग्नाचं काय? अरे तो विषय आहे.
अरे जा जा नाश्ता करून घे जा, दुसरा लग्न करायला चाललाय. एकीला चांगला सांभाळ आणि आनंदात राहा. एक बाळ आहे ना, हा अजून एक बेबी झाली.
ए बाबा अजून एक बिजून एक काय नाही, आत्ताच सांगतो, एकच बरोबर आहे. एवढा खर्च पण परवडणार नाही आपल्याला बाबा. दोन दोन आता तर शिक्षण बघितलंस ना, नर्सरीसाठी नर्सरीसाठी
अरे एकाला दोन लागतच, तुला नाही माहिती.
नाही बघ, तुमच्या जमान्यात चालत होता, स्वस्ताई होती
अरे हाय तोपर्यंत मी तसं मोठी मोठी पोरं होतील.
जरा पण नाही बाबा.
मग
इथे पोरांना सांभाळायला परत मग किचकिच चालू होते की तू सांभाळू का मी सांभाळू, असं नको व्हायला आले की नको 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 सांगतोय.
ए शाण्या कोण किचकिच पिचकिच करत नाही. मग पप्पाला पण बघ सारखा फोन करतोय, टकलू माझा कुठे गेला, टकलू कुठे गेला माझा. तर आता तर किती नमस्कार, मी आज नाश्ता केला, पप्पा बरोबर गेला. आता मी तिला व्हिडिओ कॉल करतोय, बघते आता उचलते काय.
मित्रांनो वेदांतचा पण चॅनल आहे Strongbachha करून, तर तुम्ही त्या स्ट्रॉंग स्ट्रॉंग बच्चावर जा.
हा.
वेदांत पण खूप छान बोलतो. तुम्हाला हा डेमो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल.
नमस्कार. पप्पाने मला पिंड खायला आणला. आता मी पिंड खाऊन घरी जाईल. पिंड कधी येईल?
काय पाहिजे तुला?
पिंड
कशाला?
मला खायला. तुम्ही आलो आता मी का तुम्ही आलो आता मी का तुम्ही आलो आता मी का.
आ?
हे बघा पिंडी, आता आपण पार्टी करणार. इथं खायणार, गोलात करणार. आपण दिल्ली चाललोय आता गोलात. हे बघा, आपण दिल्ली आलो. आता आम्ही आहे पिंडी खाई. पार्टी सुरू होने वाली है. चलो पार्टी करते हैं सब बच्चे. चलो जय माता.
तो बर्गर खाएंगे हम, तो बर्गर खाएंगे, पिज्जा भी खाएंगे, छोड़ भी खाएंगे, पिज्जा खाएंगे हम तो पिज्जा खाएंगे।
व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल, खूप छान असा वेदांत बोलतो ते. त्याचा पण चॅनल आहे Strongbachha. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्याच्या चॅनलची, तिथे तुम्ही जाऊन बघून घ्या.
हो छान बोलतो. नमस्कार.
आई एवढं तुरु तुरु बोलायला तुझ्याकडून शिकलाय काय तो? तर चांगलं बोलते त्याच्यात पण तुला प्रॉब्लेम, चांगलं बोललो तरी तुला प्रॉब्लेम आहे.
अरे तुरु तुला तर तोंड दिलं देवाने, जसं मोठं मोठं होतं तसं बोलतोय ना तो.
मग तुझ्या चेहऱ्यावर कटिंग काय एकदम अशी आली? मी चांगलं बोलतो, एवढा तुरु तुरु बोलायला तुझ्याकडून शिकलाय का?
हा मी शिकवलं त्याला तुरु तुरु बोलायला.
Thank you thank चांग अरे चांगली गोष्ट आहे ना तुरु तुरु बोलतो तर.
जा जा ज- नाश्ता करून घे. मग
तू एवढी का रागवते लगेच?
अरे तुझा बोलणं आणि वालूचा मुतना सारखाच आहे, समजलास काय?
अरे
तू कसा बोलतो ना ते मला बरोबर माहिती आहे. चल नाश्ता करून घे जा.
अरे तुझ्याकडून
मी आता माझ्या प्रतिभाला फोन करते, वेदांतला विचारते,
ग काय तुझं प्रेम ते प्रतिभावरती. वा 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 वा.
तिला विचार, व्हिडिओ कॉल करते मी. थांब, किती कितीदा तिला मी फोन केला तो.
पहिला मी नाश्ता करून घेतो, नंतर तुमची ती प्यार मोहब्बत तुमची साईडला ठेवा.
घे जा.
पहिला मी नाश्ता करून घेतो. काय मित्रांनो, नाश्ता करून घेतो, नंतर यांचा बघूया आपण व्हिडिओ कॉल केल्यावर प्रतिभा काय बोलते, तोपर्यंत विश्रांती घ्या.
हा. हम्म.
मित्रांनो नाश्ता करून तर माझा झालेला आहे. आई कॉल करत होती प्रतिभाला, पण वेदांत गेला आंघोळीला, त्याच्यामुळे कॉल वर बोलणं शक्य झालं नाहीये.
गोळीला हा
तर आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की त्यांच्याशी बोलू व्हिडिओ कॉलवर.
बोल.
मला वाटतं नेक्स्ट व्लॉगमध्ये बोलण्यापेक्षा ते घरीच येतील उद्या परवा, काय तर त्याच्यामुळे प्रतिभा आणि वेदांत घरी येणार आहे आणि प्रतिभाचा बर्थडे जो आहे, प्रतिभाचा वाढदिवस आहे तो साजरा होणार आहे.
हा
पण साजरा कसा होईल जेव्हा ती घरी आली आणि यांची प्यार मोहब्बत असेल तर ठीक आहे, पण यांचा काय दुनियादारी असते, म्हणजे भांड्याला भांडा लागतो. काय काय
तो काही सारखाच नाही भांड्याला भांडा लागत.
कधी चांगला दिवस असेल ना तर काय नाही का होतं, तुला माहिती आहे.
हम्म.
आता आपला बर्थडे वाढदिवस आहे तर काय थोडंसं उन्नीस वीस तरी झालं तर फिसकडून जातो. काय बोलते?
कशाला पिसकडून तू गप्प बस रे.
हां ठीक आहे. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.